तुकाराम महाराजांचा अभंग. गरुडाचे पायी ओ गरुडाचे पायी, गरुडाचे पायी ओ गरुडाचे पायी, ठेवे वेळो वेळा डोई, ठेवे वेळो वेळा डोई, ठेवे वेळो वेळा डोई ओ वेळो वेळा डोई, ठेवे वेळो वेळा डोई ओ वेळो वेळा डोई. वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, वेगी आणावा तो हरी, मज दिना तो उद्धरी. वेगी आणावा तो हरी, मज दिना तो उद्धरी. पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, पाय लक्ष्मीच्या हाती, तिची यावे काकळुती. पाय लक्ष्मीच्या हाती, तिची यावे काकळुती. तुका म्हणे शेषा, आहो तुका म्हणे शेषा, तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा. तुका म्हणे शेषा, जागे करा ऋषिकेशा. गरुडाचे पायी ओ गरुडाचे पायी, ठेवे वेळो वेळा डोई, ठेवे वेळो वेळा डोई. गरुडाचे पायी ओ गरुडाचे पायी, गरुडाचे पायी ओ गरुडाचे पायी, ठेवे वेळो वेळा डोई, ठेवे वेळो वेळा डोई. वेगी आणावा तो हरी, मज दिना तो उद्धरी. वेगी आणावा तो हरी, मज दिना तो उद्धरी. पंढरीनाथ भगवान की जय.